Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता सांगली मिरज भागात सुरू. सांगली आणि मिरज परिसरातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Sangli या आमच्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मिरज तालुक्यात बाप लेकाने एकाच वेळी आत्महत्या केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. विवाह मान्य नसल्याच्या वादातून बाप लेकांनी आपलं आयुष्यच संपवून टाकलंय. मिरज तालुक्यातील सोनी गावात हा दुहेरी आत्महत्येचा खळबळजनक प्रकार घडलाय. गणेश कांबळे आणि इंद्रजित कांबळे अशी मृत बाप लेकांची नावे आहेत. मिरज तालुक्यातील सोनी येथे बाप लेकाने एकाच वेळी आत्महत्या केल्यामुळे संपूर्ण सांगली जिल्हा हादरून गेला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इंद्रजित कांबळे याचा अवघ्या एक महिन्यापूर्वी विवाह झाला होता. मात्र हा विवाह इंद्रजितला मान्य नसल्याने वडील गणेश आणि मुलगा इंद्रजित यांच्यात कौटुंबिक वाद सुरू होता. हा वाद विकोपाला गेल्यामुळे वडील गणेश हिंदूराव कांबळे वय 52 हे आज शनिवारी आपल्या शेतात विषारी औषध पिल्यामुळे बेशुद्ध अवस्थेत दिसून आले. या प्रकाराची माहिती मिळताच मुलगा इंद्रजित आणि इतर नातेवाईकांनी रुग्णवाहिकेला पाचारण करून तातडीने शेतात धाव घेतली. यानंतर गणेश कांबळे यांना रुग्णालयात घेऊन जात असतानाच अचानक इंद्रजितने देखील विषारी औषध प्राशन केले. वडिलानंतर मुलाने देखील काही वेळातच विषारी औषध प्राशन केल्यामुळे घटनास्थळावर मोठी खळबळ उडाली. यानंतर नातेवाईकांनी तातडीने वडील गणेश कांबळे आणि त्यांचा मुलगा इंद्रजित कांबळे यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र या दोन्ही बापलेकांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. वडिलांच्या आत्महत्येच्या धक्क्याने मुलाने देखील आपले आयुष्य संपवल्याचा प्रकार समोर आल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक बेधडक.